Audio Jungle.
आता ते जे त्यानं जे केलं, काय केलं, कशी केली, ते त्याच्या संग आणि ते तुमच्या दारात येईल तेव्हा तुम्ही त्याला उत्तर द्यायचं. हा? आता आजपासून ब- बरसातीपासून, जूनपासून, या पेरणीपासून एक वाट्याला जिम्मेदार रामदास चेअरमन मला धरायचा आता इथून पुढं. हा? आता आपण काय करणार आहे, न- अं, पाच दिवस कोटा वाटणार आहे. कसा हे समजा शंभर सव्वाशे लोक एका दिवशी वाटणार आहे, त्याची यादी राहील. आता त्या या मामीला समजा वाटता येत नाही, पण ते घरात पोराला विचारू शकत्या की आपला नंबर आजच्या यादीत आहे का. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल, यमात त्याला दुपारून आणि दोन तीन वाजता सुट्टी भेटेल, त्याला बी संसार परपंच तो घरचं काम करेल आणि हे बाकीचे जे येईल हे त्याचे काम धंदा क्लिअर करतील. हे शंभर सव्वाशे पहिल्या दिवशी वाटतील, दुसऱ्या दिवशी शंभर सव्वाशे वाटतील, तिसऱ्या दिवशी शंभर सव्वाशे वाटतील, चौथ्या दिवशी शंभर सव्वाशे वाटतील. आणि याच्यातले बी आता कोणा माझं मौतीचं काम आहे, कोणतं सुखावचा ते शंभर मध्ये शंभर घेणार नाही, त्याच्यातले दहा बाकी राहतील, त्याच्यात दहा ना डायरेक्ट पाचव्या दिवशी यायचं. अशी त्याला शिस्त लावायची. आता आज आपण आता सगळ्याला ते निम्मच नाही, आज आज थोडंसं का आलं तर करून घेऊ आपण ऍडजस्ट. आणि दुसरी गोष्ट, काही तक्रार असली त्याच्यावर फोन नंबर येते, तुम्हाला मेसेज येतो. आणि फक्त काय करायचं, सगळेजण थंब द्या, सगळेजण करा ना, सगळेजण थंब द्यायचा. थंबवर जेवढा भर द्याला तेवढं राशन वा- चालकाला ना थोडी एनर्जी येते. कारण तुम्ही जर थंब द्याला द्याला नाही तर तुमचा माल तिथून तहसीलमधून भेटत नाही. मग त्याच्यामुळे तो आपण काय करायचं, आपलं कर्तव्य आहे की ते रामभाऊ थंब घ्या बरं मग पहिले, अशी आपण बी सवय लावायची. ते अडचण येते आपली. आणि मी सांगतो तुम्हाला, एकही माणूस वंचित राहणार नाही, एक बी नाही, एक बी नाही. जेवढे कार्ड झाले की आपले साडेचारशे पुरी याला धान्य भेटत. हा, आणि आता मला सांगा, आता सुरुवात करायची आहे आपल्याला बरं का. आता मला आपल्या इथे राशन घ्यायला जी लोक येले, याच्यामध्ये एखादा असा आहे का की मी दोन कोट्यापासून नेलं नाही, तीन कोट्यापासून नेलं नाही, असं एखादा आहे का इथे येईल?
मी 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 बी नाही नेल दोन दोन दोन
हा, किती कोट्यापासून नेलं नाही तो? हा, अजून कोणी आहे का असं सांगा पुढे होऊन की ना दोन कोट्यापासून नेलं नाही की तीन कोट्यापासून नेलं नाही?
नाही नाही
हा, तो दोन कोट्यापासून नेले ना आहे का?
नाही.
तुम्ही सांगा. हे बा, आता इथं आपलं पण दोन कोट्यापासून जी व्यक्ती पंढरीनाथ शिंदे याला आपण पहिले.
ही आहे विविध सेवा सहकारी सोसायटी आळंद. विविध सेवा सहकारी सोसायटीचे राशन वितरण आजपासून चालू झालेले आहे आणि प्रत्येक लाभधारकाला.
व्यवस्थित राशन मिळणार आहे याची गवाही विविध सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन आजीनाथ भीमराव पायगाव यांनी दिलेली आहे. हे आपण त्यांचे बोलणे ऐकून घ्यावे आणि यादीप्रमाणे राशन वितरण करण्यात येणार आहे. जसे की रोज एकशे वीस लोकांना राशन वितरण करण्यात येईल. राहिलेले लोक परत दुसऱ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी त्यांना पण राशन देण्यात येणार आहे. साडे एकूण साडेचारशे लाभधारक आहे हे आणि ह्या साडेचारशे लाभधारकांना राशन वितरण करणं आहे. तर आमचे चेअरमन साहेब आणि गावकरी, विविध सेवा सहकारी सोसायटीचे बाकी डायरेक्टर यावेळेस उपस्थित होते. तर यांचे जे म्हणणे आहे आपण ते ऐकलंच. आणि मित्रांनो, ही यादी बघावी. ही यादी या यादीप्रमाणेच रोज यादी लागणार आहे. रोज एकशे वीस लोकांची यादी राहणार आहे. एकशे वीस किंवा एकशे पंधरा अशी रोजची रोज यादी रा लागणार आहे. त्या यादीवाल्यांनीच तिथं नंबर लावायचं आणि चुकून जर कधी नंबरामध्ये तुम्हाला धान्य भेटलं नाही तर आपलं थम्स देऊनच धान्य घ्यायचं. जर धान्य भेटलं नाही तर तुम्हाला पाचव्या किंवा सहाव्या दिवशी पण धान्य मिळणार आहे याची खात्री आणि गॅरंटी दिलेली आहे. हा चेअरमन अजिनाथ भीमराव पायगाव. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावे.
या ना.
इथे समोर उभा राहिला.
हा.
सांग.
भाऊसाहेब चोपडे.
भाऊसाहेब चोपडे कुठले?
आळंद.
काय करता इथं?
शेती, शेतकरी आम्ही.
शेतकरी आहे. इथं कशाला आले तुम्ही?
कोटा घ्यायला.
कोठा कोणती? दुकान क्रमांक काय?
कारण मग काय माहिती.
तुम्ही जिथं कोठा घ्यायला आले त्या दुकानाचा नंबर काय?
नंबर त्याला काय माहिती.
सोसायटीचा आहे तो कोटा.
येडे झाले का? वन फिफ्टी नाही दिसत का तुम्ही? ही परिस्थिती होती मागच्या वेळेस, पण आता परिस्थिती काही बदललेली आहे. कारण का ज्या लोकांकडं मागच्या वेळेस राशन दुकान चालवायची होती त्या लोकांची आता बदली झालेली आहे. ही जी क्लिप बघितली आपण आता, हे मागच्या महिन्यामध्ये अशी गर्दी होत होती, पण आजपासून अशी गर्दी होणार नाही अशी. किती टाइम उघडी होती?
एक दीड दोन घंटे.
एक दीड.